भाऊ, शेतकरी आहे म्हणून सांगतो, हे रील, हा व्हिडिओ गंमत म्हणून घेऊ नका, कॉमेडी म्हणून घेऊ नका, रिअल आहे. तुमच्याकड शेती जर करायची असेल ना, गोरे नसल, नाहीतर ने बैल नसल, तर म्हातारे बैल घ्या आणि आपली शेती म्हाताऱ्या बैलावर करा. पण एक बैल आणि एक हेलगट, हाल्या बैलाची शेती करू नका. कारण हाल्या बैलाची शेती मी करून पाहिली. एक बैल आणि एक हेलगट, उन्हाच्या पारी जर तुम्ही एखाद्या झाडाजवळून, एखाद्या धरणाजवळून, एखाद्या कट्ट्याजवळून जर तुमचा आऊत चालला असेल, गाडी बैल चालली असेल ना, गाडी बैल जर हेलगट झुपेला असेल तर गाडी बैल तुमच्या धरणात जाईल. जर तुम्ही जर झाडाखालून चालली असेल ना, तर तुमची गाडी बैल झाडाखाली जाईल आणि झाडाखालून पुढं निघणारच नाही. अशी जी एक तुम्हाला गोष्ट सांगू राहिलो. आवतावर मे महिन्यामध्ये आऊत हाल्या बैलाचं आऊत धरलं आणि एका नंबराहून म्हैस ओरडली. एका नंबराहून, एका नंबराहून ओरडेल म्हैस, त्या हेलगाटानं ऐकलं आणि त्यानं कानं टवकारले. असे कानं टवकारले, वर पाहून असा रेन चालू केली. त्याला कळलं म्हसाड कुणकडे. भाऊ, त्यानं आवताला बैल झुपेल होता एक म्हातारा आणि एक हेलगट होतं. त्या हेलगटानं तो म्हातारा बैल बी वडणं लावला, मग आऊत बी वडणं लावलो. मी त्याला आखडतोय आखडतोय, शेवटी कासरा तुटला, बैला कळडा, जुवाचा कोपरा मोडला, बैल मोकळा झाला. पण हेलगाटानं आऊत नेलं मसाडीजवळच. बाई.
有人。